नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत चार ते पाच वर्षाच्या मुलीसाठी गरारा. त्याच्यासाठी हे कापड मी चार फोल्ड करून घेतलेलं आहे. ह्याच्यावर बघा, इथे मी आठ इंचावर मार्किंग करणार आहे. त्याच्या अगोदर मी उंची टाकते दहा इंचावर. दहा इंचावर आपण ही उंची टाकायची आहे आणि आठ इंचावर मी मार्किंग केलेलं आहे, कारण हा सीटचा तिसरा भाग आहे. त्याच्यानंतर एक इंच आत येऊन परत सरळ खाली जायची आहे आणि मधली उंची आपण सात इंचावर टाकायची आहे. ओके, त्यानंतर काय करायचं आहे, जे वरती कमरेच्या इथे सात इंच आलेले आहेत ना, तेच खाली आपण सात इंच घ्यायचे आहेत आणि क्रॉसमध्ये आपण मार्किंग करायचं आहे आणि आता हे संपूर्ण कट करून घ्यायचं आहे. हे आपल्या पा पॅन्टचं, गराऱ्याची जी पॅन्ट असते ना, त्याची ही संपूर्ण कटिंग झालेली आहे. आता हा खाली जो आपल्याला घेर लावायचा आहे गराऱ्याचा, तर तो मी हे काय करते, हे कापड परत चार फोल्ड केलेलं आहे आणि याची उंची मी दहा इंच टाकलेली आहे आणि ह्या रुंदीला म्हणाल तर तीस ते बत्तीस इंचाचा आहे. जेवढा पन्ना आहे तो संपूर्ण मी सगळा घेतलेला आहे आणि प्लीट्स टाकताना जेवढ्या प्लीट्स टाकाय बसतील तेवढ्या आपण घ्यायच्यात. असे मी हे दोन भाग घेते आहे, दोन पायांना दोन भाग. तर आपल्या गराऱ्याचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. आधी वरचा कमरेचा भाग शिवून घेऊया. तर तिथे काय करायचं आहे आपल्याला ना, खाली घेर लावायचा आहे. तर मी आता घेर लावून घेते आहे. त्या कमरेच्या भागाला खाली घेर लावते आहे आणि दोघांची पण उंची मी दहा दहा इंच ठेवलेली आहे. आणि आता काय करते, आता हा जो तीस ते बत्तीस इंचाचा घेर आहे ना, तो त्या भागामध्ये मला बसवायचा आहे. त्यामुळे एक एक इंचाच्या मी ह्या प्लीट्स टाकलेल्या आहेत. एक ते अर्धा इंचाच्या तुम्ही ह्या प्लीट्स टाकून द्या, म्हणजे संपूर्ण कापड त्याच्यामध्ये भरेल बसेल आणि मस्त छान सुंदरसा घेर येईल त्यामध्ये. तर ह्याचं बघा, मी क्रॉप टॉपचं पण मी स्टिचिंग केलेलं आहे, पण तो मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे, एका पार्टमध्ये नाही दाखवणार. तर ह्याचा दुसरा भाग बघायला पण तुम्ही विसरू नका. आता इथे बघा, मी ही डबल टिप मारून घेतलेली आहे आणि आता खाली काय करायचं आहे आपल्याला ना, दुमडपट्टी पण मारून घेऊया ह्या घेराला. बघा किती भरपूर घेर आलेला आहे आता ह्याला. आता इथे पहा, मी दुमडपट्टी मारून घेते आहे. असे आपले दोन्ही भाग आपण तयार करून घ्यायचे आणि आपल्याकडे गोटापट्टी लेस असतेच ना, ती आता आपण त्याच्यावर लावून घ्यायची. गोटापट्टी लेसचा ना खरंच खूप उपयोग होतो, तुम्ही घ्या आणि स्वस्तात मस्त मिळते ती, भरपूर मिळते, तीस ते चाळीस रुपयाला एवढी भरपूर लेस येते. तर ही बघा, ही लेस मी इथे लावून घेते आहे. अशा तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या लावून घ्या. खाली डिझाईनला मी इथे दोन फिरवलेले आहेत, ही एक झालेली आणि अशीच आणखीन एक लावून घेते आहे. असे दोन्ही गराऱ्याला, दोन्ही घेरांना आपण लावून घेऊया ह्या लेस. लेसने खरंच खूप लुक छान येतोय बघा, तुम्ही पाहू शकता लेसने खूप फरक पडतो आणि ही काय खराब नाही होत एवढी लेस, तर तुम्ही बिंदास वापरू शकता.
तर हे बघा, हे झालेले आहे, माझा एक पाय तयार झालेला आहे. असाच मी दुसरा पाय पण तयार करून घेईल. आणि आता हे जे दोन्ही पाय आपले बघा तयार झालेले आहेत. आता काय करायचं, जी आपली मधली उंची आहे ना ती एकमेकांना जॉईन करून घ्यायची आहे आणि त्याला पण आपण डबल टिप मारून घेऊया मधल्या उंचीला, म्हणजे कसं शिलाई उसवत नाहीत, फिक्स होऊन जाईल व्यवस्थित. तर ही पहा इथे मी डबल टिप मारून घेते आहे. आणि ह्या गराऱ्याची जी उंची आहे ना टोटल ती आपली वीस इंच असणार आहे. पॅन्टची ह्या उंची वीस इंच असणार आहे. तर बघा खाली दहा इंच आणि वरचा पार्ट दहा इंच आणि परत मग वरती आपल्याला कमरेला बेल्ट पण लावायचा आहे. तर हे बघा हे दोन्ही भाग आपले शिवून झालेले आहेत. आता ह्याला मधून ओपन करायचं आणि खाली बघा दोन पाय शिवून घेऊया वेगवेगळे. आता ह्या पायांना डबल टिप मारून घेऊया आपण. हे पहा इथे आपली आता डबल टिप मारून झालेली आहे. आता इथे मी तुम्हाला एक इलॅस्टिक दाखवते जे मी मिशोवरून घेतलं होतं. माझं इलॅस्टिक संपलं होतं, मी पहिल्यांदाच मिशोवरून मागवलेलं आहे. क्वालिटी चांगली आहे इलॅस्टिकची आणि हा रुंदीला म्हणाल तर म्हणजे जाड तर दीड इंच जाडीला येतो इलॅस्टिक. तर आता हा इलॅस्टिक मी ह्या गराऱ्याला लावणार आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे, ही आपली जी पॅन्ट तयार झालेली आहे ती घ्यायची आहे आणि हे कापड जे आहे ना ते डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यावर ही पॅन्ट ठेवायची आहे आणि त्याच्यापुढे एक इंचावर मार्किंग करायचं आहे. पॅन्टपेक्षा एक इंच जास्त, जेवढी काय असेल त्याच्यापेक्षा एक इंच जास्त. आणि हा उंचीला मी घेणार आहे साडेचार इंच, कारण बघा दीड इंचाचं इलॅस्टिक आहे, दीडनी दीड किती तीन इंच होतं आणि एक एक इंच आपल्याला मार्जिनला जाणार म्हणजे चार. पण चारवर न मार्किंग करता मी साडेचारवर मार्किंग केलेलं आहे आणि ही संपूर्ण पट्टी मी कापून घेतलेली आहे. ही साडेचार इंच उंचीची पट्टी आहे आणि रुंदीला म्हणाल तर जेवढा आपली पॅन्ट आले त्याच्या डबल आणि प्लस एक इंच. आता काय करते, ते एक इंच जे एक्स्ट्राचे घेतलेले आहेत ते बघा मी दुमडपट्टी मारलेली आहे साईडने. तशी तुम्ही दुमडपट्टी मारून घ्या, कारण त्याच्यातून आपलं इलास्टिक जाणार आहे. काय काय लोक दुमडपट्टी न मारता डायरेक्ट जॉईंट मारतात, तो एक वेगळा प्रकार आहे, तो पण मी तुम्हाला एकदा दाखवेन. तर आता काय करायचं, ही पट्टी आपण आता फोल्ड करून शिवून घ्यायची आहे आणि ती आता डायरेक्ट आपण आपल्या हे बघा मोजून बघायची पहिले आपल्या पॅन्टला ही परफेक्ट बसते आहे का, आणि मग ती पट्टी आता आपण सेंटरपासून लावायला घेऊया. सेंटरपासून लावली ना की काय होतं आहे, पुढे मागे जाऊन इलास्टिक जर लूज झाला तर तो काढता येतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नाडी पण टाकता येईल, म्हणून मी सेंटरपासून लावते आहे. तर आता हे बघा ह्याला मी ही आपल्या पॅन्टला हा संपूर्ण ही पट्टी लावून घेते आहे आणि ह्याला संपूर्ण ह्या पट्टीला ना आपण डबल टिप पण मारून घेऊया.
आपली ही संपूर्ण गरारा पॅन्ट तयार झालेली आहे. आता मी उंची मोजून दाखवते, तर बघा परफेक्ट वीस इंच उंची आलेली आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला त्या कमरेच्या बेल्टमधून इलॅस्टिक टाकायचं आहे. तर इलॅस्टिक मी किती घेते इथे बघा, एकोणीस इंचाचं घेते. आपली कंबर आहे वीस इंचाची, तर एकोणीस इंच मी इलॅस्टिक घेते आहे. तर मी काय केलं बघा, साईडने कापलेलं नाही आहे, इलॅस्टिक तसंच ठेवलेलं आहे. आत्ता नाही कापायचं. काय होतं, आधीच कापलं ना की आपण जेव्हा सेफ्टी पिनने इलॅस्टिक आतमध्ये टाकतो ना तेव्हा काय होतं, एक बाजूने ते आतमध्ये निघून जातं, मग परत डबल काम होतं. त्याच्या अगोदर मी काय करते की जे आपण पट्टी लावली ना त्याला आतमध्ये कपडा तो दाबून वरनं डाबटीप मारते आहे. तुम्ही मारली तरी चालेल, नाही मारली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर ही दाबटीप मी मारून घेतलेली आहे आणि आता आपण हा इलॅस्टिक त्याच्यात टाकून घेऊया. हे बघा काय होतं, तुम्ही जर चार इंच घेतलं असतं ना तर एकदम कट टू कट झालं असतं आणि इलॅस्टिक आतमध्ये जाताना ना त्रास झाला असता आणि इलॅस्टिक फोल्ड झालं असतं. म्हणून चार इंच पट्टीच्या ऐवजी साडेचार इंचाची पट्टी घ्यायची आहे. आपलं संपूर्ण इलॅस्टिक टाकून झालेलं आहे. आणि आता बघा मी इथे फिटिंग करताना बघा एक इंच सोडून फिटिंग करते आहे त्या बाजूने, म्हणजे झालं ना अजून एक एक इंचाने आपलं कमी झालेलं आहे. म्हणून थोडं जास्त घ्यायचं आणि कारण फिटिंग करताना परत ते थोडं कमी होतं. आणि आता याच्यावर ना काही काही लोकं म्हणजे वरून शिलाई मारतात, मीही टाकते, पण मी आता लहान मुलांच्या ना नाही मारत आहे शिलाई, कारण काय होतं आपल्याला परत नाडी टाकायची असते किंवा चेंज करायचं असतं इलॅस्टिक, म्हणून मी नाही टाकत. आणि हा कसा स्टीफ असतो इलॅस्टिक, त्यामुळे हा पलटत नाही. तर आपले बघा इथे संपूर्ण गरारा पॅन्ट तयार झालेली आहे. तर मला कमेंट करायला विसरू नका की मी पॅन्ट कशी तयार केली आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Shivankala by Priti या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका आणि कमेंट आठवणीने करा. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.